सारनाथ 80 फुटाच्या मूर्तीजवळ सारनाथ जवळ या ठिकाणी आलेलो आहोत. चांगल्या गेसिंगमध्ये या साईडला त्या भंतेजी ज्यांनी वर्गणी गोळा करून दानपारमिता पूर्ण करून हे बांधलेलं आहे. आणि या पद्धतीनं आपण आता या ठिकाणी 80 फुटाच्या मूर्तीजवळ आलेलो आहोत. या 80 फुटाच्या मूर्तीजवळ सर्व डवरे टूर अँड ट्रॅव्हल्सचा ग्रुप पोहोचलेला आहे. आपण या ठिकाणी या मूर्तीबद्दल एवढं जाणून घेऊया की दान पारमिता कशाला म्हणतात, दान पारमिता आणि त्या दान पारमितामुळे बनवलेलं हे सर्व वैभव यानुसार आपण या ठिकाणी आलोय. तथागत भगवान गौतम बुद्धाच्या काळामध्ये या ठिकाणाला मृगदायवन ऋषीपतन असं म्हटलं जात होतं. मृगदायवन ऋषीपतनमधला हा एक भाग आहे आणि या भागामध्ये ही सुंदर 80 फुटाची मूर्ती भंतेजींनी बांधलेली आहे. अशा प्रकारे हा या ठिकाणी पाण्याचा एक भाग बांधलेला आहे, ज्याच्यामध्ये कमळाचे पानं आहेत आणि याला कमळ लागतात. पिवळ्या कलरचं कमळ सुद्धा दिसत आहे. असे वेगवेगळ्या पद्धतीचे झाडं फुलं या ठिकाणी लावलेले आहेत. आणि हे ते मंदिर ज्याच्यामध्ये ते भंतेजी राहत होते, त्यांचं आता महापरिनिर्वाण झालेलं आहे. जगातल्या सर्व कानाकोपऱ्यामधून लोक या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी त्या सर्वांना एक वेगळी प्रेरणा मिळते. त्या प्रेरणेमध्ये हा महत्त्वाचा आणि एकदम अतुलनीय असा भाग आहे. या ठिकाणी सर्वात प्रथम आपण आल्यानंतर दर्शनी भागामध्ये भगवान बुद्धाची अभय मुद्रा या ठिकाणी दिसते आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो आहे. या ठिकाणी ही जी मूर्ती दिसते आहे याला अभय मुद्रा म्हणतात आणि अभय मुद्रेमध्ये सर्वात प्रथम आपण या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर आपण समोर जाऊया. या ठिकाणी सम्राट अशोकांचा स्तंभ दिलेला आहे.
देश विदेशातले लोक कशा पद्धतीने सारनाथमध्ये येतात याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. सोबतच आपण आता आपल्या ग्रुप सोबत समोर जाऊया. या ऋषीपतन मृगदायवनामध्ये, मृगदायवन याच्यासाठी म्हटल्या जाते की या ठिकाणी मृग म्हणजे जसं आता वाघाचं अभयारण्य असते, वाघाला या ठिकाणी संरक्षण दिलेलं असते, त्याच पद्धतीने या ठिकाणी त्यावेळेच्या राजे लोकांनी मृग म्हणजे हरिण, हरणांना सुद्धा संरक्षण दिलेलं होतं. आणि या ठिकाणी ऋषी आणि मृग हे एकत्र राहत होते. ऋषीपतन म्हणजे ऋषींनी राग, लोभ, द्वेष, मोह या सर्व गोष्टींवर मिळवलेला विजय आणि त्या विजयानुसार त्यांच्या राग, लोभ, द्वेष, मोह यांच्या झालेलं पतन आणि त्यामुळं त्यांना म्हटलं जात होतं की ऋषीपतन. त्यानुसार आपण या पद्धतीने आलो. पहिली मूर्ती आपण अभय मुद्रेची पाहिलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या मूर्तीचं दर्शन होत आहे. हे आपल्याला दुसऱ्या मूर्तीचं दर्शन झालेलं आहे. आणि ही जी मूर्ती आहे याला म्हटल्या जाते ध्यान मुद्रा. सुरुवातीला आपण अभय मुद्रा पाहिली, आता ही आहे ध्यान मुद्रा. दुसरी मूर्ती भगवान बुद्धाची, तथागत भगवान गौतम बुद्धाची, ज्याला ध्यान मुद्रा अवस्थेमध्ये पाहिलं. सर्वात पहिली अभय मुद्रा आणि ही ध्यान मुद्रा. याचबरोबर आपण आता समोर जात आहोत. ही 80 फुटाची मूर्ती ज्याच्याकडे आपण जात आहोत. आपल्यासोबत डवरे टूर्स अँड ट्रॅव्हलचा ग्रुपसुद्धा आहे. या ठिकाणी भरपूर लोक येतात, देश विदेशातले लोक येतात. आणि हे आता मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत तथागत भगवान गौतम बुद्धांच्या 80 फुटाच्या मूर्तीपर्यंत. हे शाळेमधले बालगोपाल, UP मधले हे शाळकरी मुलं आहेत. यांची ट्रिप सहल सुद्धा या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून आपण आणि या ठिकाणी आलेलो आहोत तिसऱ्या क्रमांकाची मूर्ती. तिसऱ्या क्रमांकाची मूर्ती आपल्याला दिसत आहे. या मूर्तीला म्हटल्या जाते आशीर्वाद मुद्रा. आणि आशीर्वाद मुद्रेच्या सोबतच आपण आता या ठिकाणी पाहतो आहे की एक ग्रुप या ठिकाणी बसून वंदना करते आहे. आपण थोडं साईडनं जाऊया आणि या ठिकाणी आपण इकडनं जाऊया.
मला दिसत नाही.
हा संपूर्ण परिसर सारनाथचा किती छान सुंदर अशा निसर्गरम्य वनामध्ये नटलेला. प्रत्येक ठिकाण, प्रत्येक गोष्ट तथागत भगवान गौतम बुद्धाच्या संकल्पनेतील, त्यांच्या विचारातील. हे आपल्या ग्रुपमधले उपासक आणि उपासिका, त्याच पद्धतीने हे सुद्धा अमरावती येथून आलेले उपासक आणि उपासिका आहेत. जय भीम दादा.
जय भीम, जय भीम.
जय भीम ताई, जय भीम. आणि आपण आता या 80 फुटाच्या मूर्तीपर्यंत पोहोचलेलो आहोत. ही 80 फुटाची मूर्ती ज्या ठिकाणी आपण पोहोचत आहोत.